नमस्कार, #Rupa's cooking & travelling मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे सोप्यात सोपी अशी मसुरीची भाजी. तर त्यासाठी मी इथं पातेलं गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल. तेल चांगलं गरम झालं की मग लगेच आपण त्यामध्ये फोडणी करून घेणार आहोत कांदा आणि टोमॅटोची. तेल गरम झालेलं आहे तर यामध्ये घेतलेले आहे मी आधी मोहरी. मोहरी छान तडतडली की मग त्यामध्ये थोडेसे जिरे, मोहरी, जिरे, ठेचलेला लसूण आणि एक बारीक कापून घेतलेली मिरची. आपण यामध्ये मिरचीचा पण वापर करणार आहोत आणि मसाल्याचा सुद्धा वापर करणार आहोत. फोडणीसाठी मी इथे बारीक चिरलेली मिरची देखील वापरलेली आहे आणि हा आहे ठेचलेला लसूण. 9 ते 10 पाकळ्या इथे ठेचलेल्या लसणाच्या इथे वापरलेल्या आहेत. लसूण छान सोनेरी कलरचा झाला की मग यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहोत. मी इथे छोटे 3 कांदे वापरले आहेत बारीक चिरलेले. हे आपण फोडणीवरती टाकून मस्त असे सोनेरी कलर येईल असे भाजून घेणार आहोत. कांदा पटकन भाजावा यासाठी मी इथे थोडंसं मीठ ॲड करणार आहे. मिठामुळे काय होतं, कांदा पटकन मऊ होतो आणि छान भाजला देखील जातो. हे पहा, कांदा आता व्यवस्थित भाजलेला आहे. कांदा भाजून झाल्यावरच मी इथे टोमॅटो ॲड केलेला आहे. मी इथे छोटा एक लाल टोमॅटो वापरलेला आहे. लक्षात ठेवायचं, कांदा आधी पूर्णपणे भाजून घ्यायचा मगच टोमॅटो ॲड करायचा, त्याशिवाय त्या ग्रेव्हीला चव येत नाही. थोडा वेळ 2 मिनिटांसाठी कांदा आणि टोमॅटो झाकून ठेवला ना की पटकन शिजला जातो.
कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजून झालेला आहे. तर यामध्ये आपण मसाले ॲड करूया. यामध्ये घेतलेला आहे घरगुती वापरात येणारा आपला मसाला, हळद, आणि मीठ. मीठ आधीही टाकलं होतं आपण, त्यामुळे आता शक्यतो थोडं कमी मीठ टाकायचं. आणि आता इथं शिजवून घेतलेला हा मसूर, मी ते एक छोटा एक वाटी मसूर शिजवून घेतलेला आहे कुकरला लावून. तो पूर्णपणे या मसाल्यांसोबत मिक्स करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला हवं तितकं पाणी ॲड करून एक उकळी येऊ द्यायची की झाली मग आपली मसूरची भाजी तयार. हे बघा, मी इथं पाणी घेतलेलं आहे थोडंसं, जास्त पातळी करायची नाही, जास्त घट्ट देखील ठेवायची नाही. झटपट होणारी ही मसूरची भाजी आहे. ही मसूर भिजत देखील घालायला लागत नाही. डायरेक्ट तुम्ही कुकरला शिजवून 4-5 शिट्ट्या दिल्या की मसूर पटकन शिजते. आयत्या वेळी तुमच्याकडे भाजी नसेल तर ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. आणि यामध्ये वरून 2 चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड नक्की करा. हे बघा, उकळी आलेली आहे भाजीला. चव देखील खूप सुंदर लागते मसूरच्या भाजीची. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. खूप चविष्ट अशी ही भाजी लागते. मसूरची भाजी तयार आहे. आता वरून थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेणार आहे की खाण्यासाठी आपली मसूरची भाजी तयार आहे. आहे की नाही सोपी आणि मस्त रेसिपी? अशा छान छान रेसिपींसाठी #Rupa's cooking and travelला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, एक लाईक या रेसिपीसाठी सुद्धा नक्की करा. परत भेटूयाच अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.